आज अ, विद्यापीठामध्ये सामंजस्य करार समारंभ आयोजित केलेला होता. या कार्यक्रमासाठी जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय अशोकभाऊ जैन आणि विद्यापीठ सल्लागार समितीचे अध्यक्ष उपस्थित होते. या प्रसंगी विद्यापीठाचे माजी कुलगुरू प्राध्यापक आर एस माळी सर आणि के बी पाटील सर हे सुद्धा उपस्थित होते. हा सामंजस्य करार करत असताना आपल्या विद्यापीठामध्ये जे अप्रेंटिसशिप एम्बेडेड डिग्री प्रोग्राम सुरू करत आहोत, त्या प्रोग्रामच्या विद्यार्थ्यांना अप्रेंटिसशिप देण्यासाठीचा हा सामंजस्य करार करण्यात आलेले आहे. आज एकूण नऊ सामंजस्य करार हे एक्सक्लुझिव्हली ए डी पीच्या कोर्सेसच्या मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी केलेले आहेत. मला खात्री आहे की हा जो नवीन इनिशिएटिव्ह विद्यापीठानं घेतलेला आहे, यामध्ये विद्यार्थ्यांना वर्किंग एक्सपिरियन्स हा मिळणार आहे आणि वर्किंग एक्सपिरियन्स मिळत असताना त्यांना ॲप्रेंटिसशिप पिरियडमध्ये एक स्टायपेंडसुद्धा गव्हर्नमेंटकडून दिलं जाणार आहे. मला असं वाटते की विद्यार्थ्यांचा वर्किंग एक्सपिरियन्स हा पुढील त्यांच्या भविष्यासाठी खूप उप उपयोगी ठरणार आहे आणि याचा फायदा निश्चितच ज्या इंडस्ट्रीमध्ये हे विद्यार्थी अप्रेंटिसशिप करणार आहे त्या इंडस्ट्रीलासुद्धा होणार आहे, कारण ready man force, human force इंडस्ट्रीला मिळणार आहे. त्या अनुषंगानं हा जो विद्यापीठाचा इनिशिएटिव्ह आहे आहे हा अत्यंत स्तुत्य आहे.